बघू शकताय काकांच्या खांद्यावरती दोर वगैरे आहेत. तर साहस नावाचं, ओय शपथ, हे बघा सिद्धेश्वर वॉटरफॉल. खरं तर माझ्या डोळ्यातून अश्रू येतील आता की इतक्या थंड हव्याशा हवेच्या ठिकाणी आम्हाला मॅडम मॅगी बनवून. सकाळी कनकेश्वर केलं आणि आत्ता दुपारी जेवण वगैरे केलं अलिबागमध्ये तायडीच्या घरी, आणि तिथून पुढे आत्ता सागरगडचा ट्रेक चालू केला. आता तुम्हाला सांगतो, इथे मागं इथं मागेपर्यंतच गाडी येत होती, तिथं गाडी लावली आणि तिथून पुढं इकडं हा रूट जातो, पूर्ण पायथ्या गावापासून जातो खरं तर रस्ता. पण समोर बघा सिद्धेश्वर वॉटरफॉल
सागरगडाच्या आधी
सावळचा खतरनाक एकदम. तर हा रस्ता सगळा असाच पाण्याने भरलेला आहे. लोक कोण ना कोण गेल्यात वाटते वॉटरफॉलच्या दिशेने.
गडावर नाही जात ते, ते वॉटरफॉल पर्यंत नाहीतर त्या मंदिरापर्यंत जात, गडापर्यंत नाही जात.
गडावरती खूप कमी लोक जातात
खूप कमी लोक जातात गडावर.
आता, धबधब्यामुळेच ह्या वाटेला लोक येतात जास्त करून, नाहीतर कोण येत नाही शक्यतो.
भिजले ना मग लय जड होतं
एकदम भारी वाट आहे, दोन्ही साईडला झाडं आणि मध्ये ही हा रस्ता आहे.
ते. आपण जर गाडी दिसतात पण.
पुढं पायथ्याच गाव आहे ना तायडे कोणतं?
हे आता गेलं ते पवेळे गाव आहे आणि वरती माचीवरती एक गाव आहे, माचीच म्हणतात त्याला, सागरगड माची.
हां हां.
पण ते अगदी हा सिद्धेश्वर क्रॉस केल्यानंतर मध मधीच
अरे बघ गाड्या बघ किती आल्या धबधब्यासाठी.
हे धबधब्यावर आणि मंदिरापर्यंत, गडावर नाही जास्त तिकडे.
आपण आणले असते येडे,
आणलं कशाला.
थोडंच चाललंय मग गाडी येते बघा इथंपर्यंत पूर्ण.
हा गाडी आहे इथनं आता प्रॉपर ट्रेक चालू होतात.
इथून पुढं प्रॉपर ट्रेक चालू होतो.
हे वॉटर क्रॉसिंग आहे. आवाजानेच भीती वाटते मला.
नाही का बरोबर, चल ओढा क्रॉस करून पलीकडे जायचं आहे. हे दिसतात इकडून लोक आले. इथं वॉटर क्रॉसिंग केलेलं आहे आणि इथून पुढे आता पुढं मार्गस्थ झालोय आम्ही.
जाम गर्दी आहे. येताना जायचं का? आता जाऊन बघून
सागरगडला जातोय तर इथं वाटेत आपल्याला <clears throat> नऊ देव आहेत बघा. नऊ ग्रह काय काय नऊ देवांचं ठाणं काय म्हणतात त्याला, नवग्रह, नवग्रह देवा बोलतात त्याला. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ, नऊ देव आहेत. तर ह्या मध्ये हे ठाणं लागतं किल्ल्याकडे जाताना. पुढे गेले की सिद्धेश्वर वॉटरफॉल आहे, अलिबागमधला एक फेमस असा वॉटरफॉल. त्या वॉटरफॉलपासून ट्रॅव्हल्स मारत आपल्याला सागरगडला जावं लागतं. तर ह्या परिसरात तायडे आहे ती एकटी फिरलेले, बाकी गर्दी वगैरे खूप असते.
हा कसला भारी वाटतं. पूर्ण घे ना अशी जरा.
एकदम अशी छान दगडाने रचलेली वाट आहे, जी पूर्ण सिद्धेश्वरचं जे मंदिर आहे त्या मंदिरापर्यंत ही वाट आहे अशी. इथे बघा आपल्याला समोर वॉटरफॉल दिसतोय,
सिद्धेश्वर मंदिरापर्यंत अशीच वाट आहे. सिद्धेश्वर मंदिराच्या थोडंसं पुढे जाऊन एक ट्रॅव्हल्स मारली की आपण
किल्ल्याच्या दिशेने जातोय, सागरगडच्या दिशेने. इथं फक्त पावसाळ्यात पावसाळी बेडके येतात, ते पण धबधब्यासाठी खास. पण सागरगड गडवरती कोण जात नाही असा विषय आहे. ए इथे एक ट्रॅ ओय शपथ, हे बघा सिद्धेश्वर वॉटरफॉल अलिबागचा, पूर्ण कातळाला बिलगून पडतोय. एकदम नयन रम्य ठिकाण.
रम्य रॅपलिंग चालतंय का ते?
रॅपलिंगचे इव्हेंट वगैरे होतात, मस्त भारी एकदम. आणि सगळी रान बघा, हिरवं रान आहे सगळं बाजूले, डेंजर ठिकाण आहे राव. <clears throat> थोडंसं वरती आलोय तर का पावसानं हजेरी लावल्या, रेनकोट वगैरे चढवून परत चढायला सुरुवात केल्या. आता तुम्हाला नयनरम्य दर्शन दावतो धबधब्याचं. एकदम भारी परिसर दिसतो इथून. साईड का
ऐको ते बघ.
खतरनाक पाऊस वाढायला लागलाय. काय पाहिजे राव अजून.
दगडांचा
वरती मंदिर दिसतंय का, तिथे जाणार आहे आम्ही.
दगडांच्या बाजूला.
पाऊस पाऊस लय जोरात यायलाय बघा. पावसानं खतरनाक रूप धारण केलंय. जोराचा पाऊस पडतोय आणि वाट बघा, पायवाट आहे पूर्ण. बघू शकताय काकांच्या खांद्यावरती दोर वगैरे आहेत. तर साहस नावाचं एक जो हे इव्हेंट मॅनेजर इव्हेंट जो ठेवतात ना, त्यांनी समोर आपल्याला हा धबधबा दिसतोय सिद्धेश्वरचा. या धबधब्यावरती सकाळी त्यांनी रॅपलिंगचा इव्हेंट केला आहे आणि ते आत्ता खाली उतरालेत. पूर्ण दोर वगैरे सगळे घेऊन ते उतरतात. एकदम क्लास आहे राव, क्लास. आता पाऊस चालू झाला त्यामुळं सगळं धुकट वातावरण आहे, त्यामुळं परिसर सगळा अंधुक दिसतोय. आता सागरगड हा सिद्धेश्वरचा धबधबा हा एक जवळजवळच आहेत ना, आणि सकाळी पावसाच्या आधी इथे येऊन त्यांनी त्यांचा इव्हेंट वगैरे केला आहे.
लोक सागरगडला नाही गेले.
मुंबईचे आहेत ते, ते सागरगडला गेले नाहीत. त्यांनी ते आले, इव्हेंट ऑर्गनाईज केला, लोकांना खाली ते सोडलं आणि ते निघून गेले. तर खालून ही वाट येते, इथून एक ट्रॅव्हल्स इकडे पडते, ही जाते सिद्धेश्वर मंदिराकडे. इथं बोर्ड लावला आहे त्यांनी. तर ही मंदिराकडे जाते आणि ही वाट जाते त्यावरती, ही वाट, आणि हीच वाट जाते सा सिद्धेश्वर मंदिराकडे. पाटी वगैरे लावलेले आहे, त्यामुळं गोंधळ होत नाही सोडा, निवांत. समोर मंदिर दिसते बघा, ही पण इथून पण वाट जाते एक, आणि समोर जाते ही सागरगडाला. तर आम्ही ह्या साईडचा रोड आहे ना, इकडून आलो सिद्धेश्वर मंदिराला, असं ट्रॅव्हल्स मारत इकडं आलो. ही जी जाते ही ही जी वाट जाते समोर जाते सिद्धेश्वर वाडीत जाते, आणि सागरगडची माची त्या गावातून ही वाट येते.
पूर्ण चारचाकीला अशी वाट आहे, पण ह्या साईडून कसं काय आता पावसाळे दिवस आहेत, पूर्ण असा रस्ता वगैरे खचलेला आहे, त्यामुळे दाट शक्यता कमी आहे. As it is jungle trek वगैरे तुम्ही करत असाल तर खालून जी वाट येते तीच मुळात चांगली वाट आहे, जी सिद्धेश्वर वॉटरफॉलला येते. सागरगड माची गावात ही त्यांची पाण्याची विहीर आहे. पाण्याला बघा बरोबर कशी सोय केल्या त्यांनी. विहीर अशी बांधीव केले आणि इकडून जे पाणी येतं पावसाचं त्याचा मुख्य प्रवाह आहे आणि या होलातून बरोबर पाणी आत येतं. एकदम भारी नियोजन आहे, भारी राव. त्या साईडून आलो आपण. इथं आता ही सागरगड माची म्हणून आणि गावाच्या मधून असा पुढे जातो रस्ता.
इथं एक दुकान आहे, तिथे सगळं जेवणाची वगैरे सोय होते,
किराणा मालाचं स्टोअर. हम्म.
पाणी वगैरे मिळतं. पण तिथं एक दुकान आहे, हे नाही पुढे
हा इथं दुकान आहे. थोडंच वाड्या वस्त्यांचं लहान असं गाव आहे, खूप कमी लोकसंख्या आहे गावची.
हे बघ, इकडं हे आतमध्ये दुकान आहे, चहा नाश्ता जेवणाची पण सोय होते, सगळं मिळतं.
हम्म. इथं नंबर श्री सद्गुरु कृपा किराणा स्टोअर्स, स व्ही पाटील.
हेमंत पाटील हे
वगैरे असला तर घ्या. ते पूर्वी तर पायवाट होती, गावकऱ्यांनी रस्ता वगैरे केलता, पण काय उपयोग झाला नाही. जसा धोधो पाऊस पडला तसा रस्त्यावरली सगळी माती धुवून गेले. पूर्ण असं झुडपं वगैरे होती, थासलून रस्ता वगैरे करण्याचा प्रयत्न केलता, पण काय उपयोग झाला नाही. दगडाची पायवाट तयार झाली, आता नुसती दगड राहिल्यात रस्त्यावरती. सागरगड माची गाव आहे, तिथून पुढे आल्यानंतर ना इथे एक ओढा लागतो, थोडासा उतार, नंतर थोडासा चढ, नंतर ना फ्लॅट वॉल काय फ्लॅट वॉक आहे. मागाशी राव पाऊस झाला, आता बघा हे धुकं कसलं आले,
खाली पण दाखव.
पूर्ण पूर्ण अंधुक झाले वातावरण, काही सुद्धा दिसत नाही.
आणि तिथून
आणि आम्हाला वानर टोक बघायचं होतं सागरगडचं, तेच बरोबर दिसणार नाही.
या साईडून सागरगड माचीतून गावातून रस्ता येतो. आपण गडाच्या पायथ्याला आलोय आत्ता. इथून पुढे समोर हा दिसतोय, हा संपूर्ण हा गड चालू होतोय. तर इथं ह्या देवाचं ठाण आहे. ह्या देवाच्या ठाण्यातून इकडे डावीकडे गेलं ना महादरवाजाकडे रस्ता जातो आणि हा उजवीकडे जातो जो रस्ता हा हा डायरेक्ट गडावरती जातो. या साईडला डाव्या साईडला गेलं ना इथं महादरवाजाची जी वाट आहे ती इकडून येते. पूर्ण आता धुक्यात हरवला आहे. मागाशी पाऊस, आता सगळं धुकट वातावरण आहे. आणि या साईडला वानरटोक, वानरलिंगी जे काय आहे ना ते इथं ते क्लाइम्बिंगचे इव्हेंट वगैरे होतात.
हा एक बुरुज आहे इकडे, दोन बुरुज आहेत.
ह्या साईडला का बुरुज आहेत.
हा इथं दोन बुरुज आहेत इथं. हा हा एक बुरुज आहे, त्याच्या पलीकडे तिकडे एक बुरुज आहे आणि ही पूर्ण वॉल आहे.
हां, महादरवाजा
हा हा महादरवाजा.
इथे
हा
सागरगडचा महादरवाजा
ती दुसरी राईटची वाट दाखवली ना, राईट साईडची, राईट साईड ती बघ,
पोचलेलो आहोत आपण. हे बघा सागरगड महा महादरवाजा.
ते झुडपं आहेत ना, ते राईट साईडनं जी ट्रॅव्हल्स दाखवली ती तिथनं जॉईंट होते, तिकडे जाते.
हां, वाट येते. हां,
इथे नाही आहे, तिकडून जा कडकडनी म्हणजे.
सागरगडच्या दरवाजातून आत प्रवेश केल्यानंतर ना इथे एक बुरुज लागतो आणि इथे हा ढासळलेल्या अवस्थेत एक बुरुज लागतो आणि ह्या दोन्ही दूर बुरुजाच्या मधून वाट आत जाते. खूप म्हणजे खूप कमी लोक येतात आणि खूप कमी लोकांना माहिती आहे हा किल्ला. आज शनिवार असल्यामुळं तरी बरेच लोक दिसले वाटेत. ही बघा, ही संपूर्ण तटबंदी आहे जी आतमध्ये वळली आणि हा पाथवे सागरगडचा. तारेवरची कसरत करावी लागते कारण संपूर्ण गडावरती माती आहे आणि चिखल झालाय पावसामुळे. या इथं आपल्याला पुन्हा
हा एक बुरुज आहे
बुरुज लागतो.
आणि आपण जे मगाशी ती वाट बघितली ती त्या बुरुजावरनं चढून जावं लागतं वर.
खालून जी वाट ती इथं निघते. हा जो समोर दिसतोय बुरुज वगैरे, इकडं वानर टोकला वाट जाते. हा किल्ल्याचा माथा, इथं ओपन स्पेस वगैरे आहे, ओपन एरिया. आणि ह्या साईडला चुन्याचा घाणा आहे, तिकडं ही वाट जाते. हा चुन्याचा घाणा जो चुना बारीक करायचा जो गोळा आहे, गोल फिरतो तो
जात आणि एवढ्या किल्ल्यांमध्ये हा एकच पुण्याचा घाणा असा आहे की हा ज्या म्हणजे चांगल्या अवस्थेमध्ये आहे.
जातो. हा गडावरती
हा हा उन्हाळ्यात बघितलं तर हे पूर्ण क्लिअर असतं.
खूप म्हणजे किल्ला हा खूप मोठा आहे आणि संपूर्ण किल्ल्यावरती जंगल झाले, त्यामुळे बऱ्याच वास्तू, बरेच बुरुज, बरेच तटबंदी आहे ना संपूर्ण अशी जंगलात गेली. कारण की यायला इकडं वाट नाही म्हणण्यापेक्षा लोक खूप कमी येतात. जर लोकांची रहदारी असती तर किल्ला बऱ्यापैकी पायवाट म्हणा किंवा जे जागा आहेत किल्ल्यावरल्या त्या जिवंत असत्या. पण तसं न होता संपूर्ण किल्ला हा ह्याच्यामध्ये गेला आहे, जंगलात त्याचं परिवर्तन झालं आहे किल्ल्याचं संपूर्ण. हा होळीचा माळ म्हणू शकतो आपण, त्या टाईपमध्येच आहे, कारण ओपन एरिया आहे. किल्ल्याचा जो मुख्य माथा आहे तो हा आहे. वारं खूप सुटलंय. किल्ल्याचा जो बाले किल्ला आहे, बाले किल्ल्याच्या बुरुजावरती आपण जातोय या ठिकाणी सागरगडच्या. आणि इथं बघा आपल्याला काय पाहायला भेटते. एकदम <clears throat> संवर्धन केलंय तोफाचं, गाडा वगैरे बसवलाय. दोन हजार बावीस साली संवर्धन झालंय, खतरनाक एकदम. आणि त्या तिथं आपल्या महाराजांची मूर्ती आहे. <clears throat> तर इथं आपल्या महाराजांची जी मूर्ती दिसते तर ती मागच्या वर्षी आहे ना लावण्यात आल्या आणि जुनी मूर्ती आहे. महाराजांचा मुखवटा आहे नुसता इथं, तो हा जुना आहे, तो ह्यो पूर्वीपासूनचा आहे. काय भारी आहे राव, वादळ वगैरे खतरनाक परिसर आहे. तर त्या तिथे बुरुज आहे, बाले किल्ला हा वगैरे, नंतर महाराजांची मूर्ती वगैरे तिथं आहे. तिथून तिथून खालती आलं ना, खालती आलं की इथं वेताळ देवाचं ठाण आहे, वेताळ देवाचं मंदिर. तिथं हा हे समोर दिसतं हे दारुगोळा कोठार आहे. आणि ही वाट समोर जाते बुरुजावर जाते आणि त्या साईडला तिकडं वानर टोक दिसतं.
तिथं व्याघ्रकुंड आहे.
इथं व्याघ्रकुंड, वारं खूप आहे, वारं येते जाते. समोर आपल्याला वानरटोक दिसते सागरगडाचं. समोर हा कातळ दिसतोय. ह्या कातळाच्या त्या साईडला पूर्ण असा घेरा आहे हा किल्ल्याचा. एकदम भारी राव. खालती हे रान बघा ना कसलं दिसतंय. रान खूप मोठं आहे, खूप म्हणजे खूप मोठं. एकदम भारी परिसर आहे, शब्द नाहीत. समोर समुद्र दिसतोय. हा जो पांढरा एरिया दिसतोय ना समोर, तो समुद्र आहे. ह्या साईडला इकडं खांदेरी उंदेरी दिसत होता त्यांना. इकडं कुलाबा वगैरे पण दिसतोय. नंतर ना तो समोर दिसतोय तो हा कोरलाई किल्ला. होऊन जास्त वेळ झाला, म्हणजे तीन सव्वा तीनच्या दरम्यान आत्ता आम्ही वानरटोकचे जो माची एरिया आहे, म्हणजे वानरटोकला जी वाट जाते त्या माचीवरती पूर्ण असं मोकळं रान आहे. तिथे आम्ही मॅगी शिजवायचा प्लॅन चालू केला आहे. पूर्ण अशी सागरगडची माची मॅगी. सागरगड सागरगड विशाल हिरवा हिरवागार, बघा कसला भारी, एकदम खतरनाक. आणि या अशा अथांग अशा पसरलेल्या सागरगडाच्या हिरवाईत आमची मॅगी शिजते. थोड्याच वेळात खायला या.
हा इतका नालायक पोरगा.
मास्टर शेफ आमच्या पुण्याच्या मॅडम, त्यांच्या हातची आज आम्ही मॅ मॅगी खातोय.
बायला बाई.
खरं तर माझ्या डोळ्यातून अश्रू येतील आता
तो बघ रडतोय.
की इतक्या थंड हव्याशा हवेच्या ठिकाणी आम्हाला मॅडम मॅगी बनवून सर्व करतात, ते पण त्यातच मी खातो काहीच ना.
मॅगी बनवून देते. बस बस बस, खूप झालं.
वा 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 वा.
ठीक आहे.
तर आता आम्ही वानरटोक केलं. वानरटोकच्या तिथं आम्ही मॅगी वगैरे केली आणि तिथून आम्ही ही काय साईडला आलो ना तेव्हा इथं आपल्याला रिव्हर्स वॉटरफॉल लागतो जो सागरगडावरती आहे. आणि तिथून पुढ समोर आलो ना इथं हे मंदिर आहे. मंदिराच्या बरोबर इथं बॅ खालते आहे ना हे गोमुखी हे आहे पाण्याचं टाका आहे, जिथं क्लिस्टर क्लिअर पाणी, एकदम पिण्यायोग्य पाणी. गडावरती आला तर तुम्हाला इथं पिण्यायोग्य पाणी भेटेल तुम्हाला. संपूर्ण गड हा सध्या धोक्यात आहे, पूर्ण म्हणजे पूर्ण धोका आहे. त्या साईडून आलो, आता इथून एक वाट पायवाट उतरते खालती. इथ खालती उतरलं ना आपल्याला हा संपूर्ण बुरुजाचा आणि हा तटबंदीचा हा परिसर दिसतोय. एकदम शाबूत अशी तटबंदी आहे, बघण्यासारखी, एकदम एकदम जुनी जांभा दगडात बांधलेली. अजून सुद्धा किल्ल्याची एकदम खतरनाक अशी तटबंदी आहे, एकदम चांगल्या अवस्थेमध्ये.
हे बाई, इथे तळ आहे.
इथं थोडी पडझड झाले, इथून पूर्ण पाक त्या तिथंपर्यंत आहे. तर आता संपूर्ण सागरगड असा फिरून झालेला आहे आता, आणि आम्ही आता परतीच्या मार्गावर निघतोय.